आपले केस काळे, दाट आणि लांबसडक असावे अशी प्रत्येकाची इच्छा असते. साधारणपणे बऱ्याच जणांना वाटतं की ही इच्छा पूर्ण करणं म्हणजे अशक्य गोष्ट आहे, परंतु असा काही गैरसमज करून न घेता आपण देखील आपल्याला हवे तसे दाट लांब केस करू शकतो. अनेक वेळा प्रदूषण, लाईफस्टाईल संबंधित समस्या, टेन्शन, डिप्रेशन कारणामुळे केस फक्त गळतच नाही तर वेळेआधी पांढरेही होत असतात. एवढं नाही तर केस गळती, केस तुटणं, केसाचे वाढ न होणं, केसात कोंडा होणं हे सगळे म्हणजे एकच रेमेडीनं पूर्ण बरे होणार आहेत. आज मी तुमच्यासोबत ते रेमेडी शेअर करणार आहे. घरातल्या घरातले इंग्रेडियंट वापरून आपले केस असं काळेभोर, दाट, लांब सडक करू शकता. तर काय काय इंग्रेडियंट आहे बघू चला. तर हे फक्त हेअर मास्क आपल्या केसांना लावून आपले केस इतके सिल्की, शायनी आणि तुम्हाला कुठल्याच कंडिशनरची गरज लागणार नाही. तुमचे केस जर तुटत असतील किंवा काही इतर प्रॉब्लेम असेल तुमच्या स्कॅल्पला वगैरे, हे पूर्णपणे काढून टाकतं, बरं करतं. तर तुम्हाला एक वॉशमध्ये ह्याचं समजणार आहे रिझल्ट. तर बघूया काय आहे हे. हेअर मास्क बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे कोरफड. जे आपण घरातलं कोरफड आहे ते मी तोडून असं पाण्यात भिजत ठेवलेले आहे. अर्धा तास किंवा एक तास ठेवा. जे पिवळा भाग आहे ते निघून जातं पाण्याने. स्वच्छ धुवून घ्यायचे 2-3 वेळाच तुम्हाला हे मास्क बनवायचे आपल्या केसांसाठी. त्याच्यानंतर मी या फ्रेश कढीपत्ता घेतलेले आहे, जे तुमच्याकडे गावाला असतं. मी गावाला आलेले आहे, खूप फ्रेश भेटतं मला गावाला. त्याच्यानंतर लेमन सुद्धा बघू शकता, हे माझ्या घरातले लिंबू आहेत. तर मी हे तिन्ही इंग्रेडियंट घेऊन हे हेअर मास्क प्रिपेअर करणार आहे आपल्या केसांसाठी, आपल्या हेअर ग्रोथसाठी. तर सगळे इंग्रेडियंट मी मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेत आहे. कोरफड देखील तुम्हाला बारीक बारीक चिरून मिक्सरमध्ये टाकायचं आहे. तर मी स्टँड आणले नाही आहे व्हिडिओचं, म्हणून मला हे व्यवस्थित दाखवता आलं नाही, पण मी हे पूर्ण व्यवस्थित मिक्सरमध्ये काढून मिक्सर बारीक करून घ्यायचं. जितकं होईल तितकं तुम्हाला बारीक करून घ्यायचं मिश्रण, कारण की आपल्याला केसांना स्कॅल्पला लावायचं आहे आणि त्याचं पूर्ण ज्यूस आपल्या ह्याच्यामध्ये यायला पाहिजे. तर बघू शकता अशा प्रकारे मी लिंबूचे काप करून टाकलेले आहे. अख्खा लिंबू टाकायचा आहे तुम्हाला, फक्त रस नाही यूज करायचा, सगळं त्याचं स्किन वगैरे सगळं यूज करायचं, जेणेकरून सगळे इंग्रेडियंट आपल्या मास्कमध्ये यायला पाहिजे आणि जे महत्त्वाचे म्हणजे रिझल्ट आहेत ते आपल्या केसांना छान येतं. कारण की हे जे स्किन आहे त्याच्यामध्ये खूप प्रोटीन देखील असतं, व्हिटॅमिन सी असतं आपल्या केसांसाठी. तर आपले केस खूप छान रिवर्ट करणार आहेत आणि केस वाढ देखील छान होणार. तर हा आहे माझा गावाकडचा लुक. मी गावाला आलेली आहे, माझं घरचं काम चालू आहे. तुम्हाला होम टूर बघायचा असेल तर नक्की कमेंट करा, कारण की आत्ता काम चालू आहे माझ्या घरचं. तर मी पूर्णपणे व्हिडिओ म्हणजे व्यवस्थित काढू शकत नाही, कारण की गावाला खूप काम चालू आहे आणि खूप अस्तव्यस्त घर पडलेलं आहे. तर I hope तुम्ही समजू शकाल, कारण की काम खूप असतं घरचं आणि बांधकाम चालू झालेलं आहे, फक्त पेंटिंग राहिलेली आहे आणि फरशी देखील राहिलेली आहे. माझ्या केसांची हालत बघू शकता.
तर त्या मला हेअर मास्क लावायचा आहे. खूप कंटाळा येतं गावाला आलं की, तरी पण मी तुमच्यासाठी फक्त व्हिडिओ प्रिपेअर करते आणि इतकं काम असतं तरी मी त्याच्यामधून वेळ काढून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते. तर बघू शकते मास्क किती छान झालेला आहे. हे मास्कने तुमचे स्कॅल्प पूर्णपणे क्लीन होणार आहे. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये काही इंग्रेडियंट म्हणजे ॲलर्जिकल असतील तर तुम्ही स्किप देखील करू शकता, पण हे एक मास्क लावल्यानंतर तुमच्या केसाला कुठल्याच कंडिशनरची वगैरे गरज लागणार, इतकं छान मास्क आहे. आणि तुमचं केस मुळापासून बरं करतं, तुमच्या केस घट्ट करतं, तुमच्या केसांची वाढ खूप छान होणार आहे. हे नॅचरल इंग्रेडियंट आहे, तुम्ही पिऊ देखील शकता. ह्याच्यामध्ये aloe vera आहे, लिंबू आहे, कढीपत्ता आहे. आपण जर त्याचे ज्यूस वगैरे तुम्ही सेवन करत असाल तर तुमचं स्कॅल्प पण खूप म्हणजे तुमचं हेल्थ पण खूप छान राहणार आहे आणि तुमचं स्कॅल्प पण आपण लावतच आहे स्कॅल्पला, तर स्कॅल्प पण हेल्दी राहणार आहे. दोन्ही पण सोबत करत असाल तर तुम्ही खूप म्हणजे छान रिझल्ट भेटणार आहे. तुमचं आतून जरा बॉडी व्यवस्थित असलं तर तुम्हाला खूप म्हणजे खूप फायदा होणार आहे. जर तुमच्याकडं फ्रेश कोरफड नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. फ्रेश कोरफड इतकं छान रिझल्ट देतं ना आपल्या केसांसाठी. जे फ्रेश इंग्रेडियंट आहेत आपल्या केसांना खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहेत. आपण जास्त म्हणजे मार्केट बेस्ड प्रोडक्ट यूज करतो, पण त्याच्यामध्ये काही केमिकल्स असतात जे आपल्या स्कॅल्पला, आपल्या स्किनला हार्मफुल होऊ शकतात. पण आपणाला काही आता म्हणजे दुसरं हे उपयोग हेच नाही आहे, पण आपणाला यूज करावं लागतं. असं नाही म्हणत की तुम्हाला यूज करायचं नाही, पण यूज करायचं त्याचं एक बॅलन्स बनवायचं, केमिकल आणि नॅचरल. तर मी गावाला आले की फक्त असं माझ्या केसांना, माझ्या स्किनला नॅचरलच करते. हे मी सासरी आलेले आहे. तर बघू शकता मी असं एक स्कॅल्पला लावून ह्याला मी एक अर्धा तास किंवा एक तास ठेवणार आहे. तुम्ही त्याच्यानंतर नॉर्मल पाण्याने चांगलं व्यवस्थित धुवून घ्या. हे जे बारीक बारीक आहे ते नंतर केस धुतल्यानंतर ते पूर्ण गळून जाणार आहे, तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही, नंतर गाळून पूर्णपणे निघून जाणार आहे. जर तुमच्याकडे जास्त कोरफड अवेलेबल असेल तर तुम्ही नक्की नक्की म्हणजे आठवड्यातून 2 वेळा जरी लावलं ना, तुमचे केस एकदम स्मूथ सिल्की शायनी होतील आणि तुमच्या केसामधलं कोंडा वगैरे काही प्रॉब्लेम असेल किंवा तुमचे केस एकातून 2 जर फाटे फुटत असतील तर ते पूर्णपणे बरं करतं. तुम्हाला कुठल्याच पार्लरमध्ये जाऊन ट्रीटमेंट घ्यायची गरज लागणार नाही, तुमचे केस एकदम छान होणार आहेत. आणि कढीपत्ता तुम्ही मी सांगू शकत नाही, तुमच्या केसांची वाढ छान करतो. तुमचे केस जर जास्तच गळत असतील किंवा डॅमेज झाले असतील तर ते खूप छान रिझल्ट देतात तुमच्या केसांना. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ट्राय केल्याशिवाय कुठलीच म्हणजे गोष्ट तुम्हाला समजणार नाही की मी जे सांगत आहे तुम्हाला असं सांगत नाही, मी जे यूज करते मी तुम्हाला तेच दाखवते. मला नाही, मी फक्त तुम्हाला म्हणजे दाखवू देखील शकते, पण मी सगळं माझ्या स्कॅल्पला वगैरे अप्लाय करून मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते, कारण की मला अजिबात ट्रस्ट नाही आहे किंवा तुम्ही ट्रस्ट करत नाही म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट असं लावून दाखवत आहे. कारण की नंतर तुम्ही म्हणू नये की व्हिडिओमध्ये तुम्ही लावत नाही, फक्त व्हिडिओ दाखवता म्हणजे इंग्रेडिएंट सांगता, तसं नाही. मी फक्त पूर्ण स्कॅल्पला माझ्या लावून माझ्या स्किनला जे यूज करते, माझ्या हेल्थला जे यूज करते, मी सगळे सगळे तुमच्यासोबत शेअर करते. हे तुमचे केस म्हणजे खूप छान करतं. तुम्हाला हे अर्धा तास ठेवायचं आहे केसांना. तुम्ही जेव्हा जेव्हा हेड वॉश करणार आहे तेव्हा लावायचं आहे. जर आठवड्यातून एक वेळा जरी लावलं ना खूप आहे, पण तुमचे केस खूप छान वाढ होणार आहेत.
तर मी व्हिडिओ बनवत आहे, गावातले कोणी कोणी आल्यानंतर हसायला लागले ते व्हिडिओ बनवते म्हणून. मला गावाला आल्यानंतर साडीच घालावं लागतं, कुणाला कुणाला साडी घालावं लागतं नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ कुठून कुठून बघत आहे आणि कुठे कुठे शहरातून बघत आहे मला नक्की कमेंट करा, जेणेकरून मला समजेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं परत पोहोचत आहे. तर मला इतकं छान वाटतं ना हे मास्क लावायला, पण थोडंसं धुवायला कॉम्प्लिकेटेड असतं, पण घाबरू नका, तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर तुम्ही सगळं विसरून जाणार आहे की हे किती छान रिझल्ट आहे. तर मी चांगलं लावून हे त्याला कव्हर करून ठेवणार आहे. सगळं मी व्हिडिओमध्ये रेकॉर्ड करणं पॉसिबल नव्हतं, कारण की गावाला खूप लोकं असतात गावाला, म्हणून ते थोडं थोडं स्किप देखील करावं लागतं व्हिडिओमध्ये. मी जे हेअर मास्क लावलेला आहे त्याला पूर्ण कव्हर करून ठेवलेलं आहे. अर्धा किंवा 1 तास जरी ठेवलं ना तुमचे केस खूप छान होणार आहेत. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 1 तास देखील ठेवू शकता. आणि तुम्ही 2 दिवसाला एक वेळा जरी लावलं तर खूप म्हणजे छान होतील, एकदम भारी होतील तुमचे केस. तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा व्हिडिओ? माझा व्हिडिओ तुम्हाला थोडं जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत देखील नक्की शेअर करा. आणि माझे प्रेझेंटेशन, माझा वेळ तुम्हाला थोडं जरी आवडला असेल तर लाईक देखील करा, थोडंसं मला मोटिवेट भेटतं. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आहे ते काढून घेऊन आणि मी माझ्या सासूबाईंना परत लावणार आहे. अजिबात वेस्ट करायचं नाही, इतकं छान इन्ग्रेडियंट आहे आणि इतकं छान केस करतं, तर खूप म्हणजे खूप छान आहे. मी बरंच वेळा सांगते, परत मी केस खोलून परत लावायला लागले. तर मी तुम्हाला लाईव्ह रिझल्ट शेअर करत आहे. याचा रिझल्ट इतकं छान आलेलं आहे, माझे केस इतकं स्मूथ सिल्की शायनी झालेलं आहेत, मी सांगू शकत नाही. तुम्हाला फक्त याला ट्राय केल्यानंतरच समजणार आहे. आणि जर तुम्ही कोरफड सकाळी सकाळी खायला सुरुवात केली ना, तुमच्या केसांचं म्हणजे सगळे प्रॉब्लेम फिक्स होणार आहेत, तुमचे स्किनचे प्रॉब्लेम फिक्स होणार आहेत. सकाळी सकाळी अंशापोटी तुम्ही जर कढीपत्ता किंवा कोरफड खायला लागलो ना, तुमचे सगळे प्रॉब्लेम दूर होणार आहेत. जर तुमचे हेअरफॉल जास्तच होत असेल तर कवळे जे करी लिव्स असतात, कढीपत्ता असते, तुम्ही सकाळी सकाळी च्यू करायला सुरुवात करा, म्हणजे चावून चावून खायला त्याचा रस गिळायला सुरुवात करा, म्हणजे तुमचे केस अजिबात गळणार नाहीयेत. तर मी एक बन बांधून असंच ठेवणार आहे 1 तास किंवा अर्धा तास, मला जेवढा वेळ भेटला तेवढं मी ठेवणार आहे. त्याच्यानंतर हेडवॉश करणार आहे. हेडवॉश करताना थोडंसं कॉम्प्लिकेटेड असतं, पण करावं लागतं.